पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी येणारी अमावस्या म्हणजे sarvapitri amavasya किंवा महालय अमावस्या. या अमावस्येला एक अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी नियमपूर्वक श्राद्ध केल्याने शेकडो वर्षांपासून अतृप्त आत्म्यांना मोक्ष प्राप्त होतो असं शास्त्रात सांगितलं गेलंय. परंतु हे श्राद्ध कार्य करताना काही महत्त्वाच्या नियमांचे पालन करणे गरजेचे असते. त्यामुळे पितरांना शांती आणि मोक्षाची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. असं म्हणतात की जर आपण सर्वपित्री अमावस्येचे नियम पाळून श्राद्ध, दानधर्म, तर्पण, पिंडदान केलं तर आपल्या मागच्या सात पिढ्यांमध्ये ज्या पितरांना मोक्ष प्राप्त झाला नसेल त्यांना मोक्ष प्राप्त होतो. असंही म्हणतात, जी लोक अगदी श्रद्धेने, अगदी मनापासून आपल्या पितरांचे श्राद्ध करतात त्यांच्यावर पित्र नेहमी आपल्या प्रेमाची सावली ठेवत असतात. धार्मिक मान्यतांनुसार पितृपंधरवड्याच्या काळात यमलोकातून मृत्यूलोकी जाण्यासाठी पितरांना मुभा असते. त्यामुळे त्यांना पिंडदानाच्या माध्यमातून आपली कृतज्ञता पोहोचवून स्मरण करण्याचा हा महत्त्वाचा काळ मानला जातो. या काळात यम आपल्या हातानं आत्म्यांना मुक्त करतो. त्यामुळे आपल्या प्रिय व्यक्तींकडे हे आत्मे पोहोचतात आणि श्राद्धाचं जेवण जेवतात अशी मान्यता आहे. या काळात वडिलांना वसू समान, आजोबांना रुद्रदेवतांसमान आणि पणजोबांना आदित्य देवतांसमान मान दिला जातो. sarvapitri amavasya हा दिवस आपल्या पूर्वजांना आदरांजली वाहण्याचा विशेष दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण विधी अतिशय पुण्यकारी असा मानला जातो. सर्वपित्री अमावस्येचे श्राद्ध विधी करताना काही गोष्टी कटाक्षाने पाळल्या तरच पूर्वजांना समाधान मिळते आणि त्यांच्या आशीर्वादाने घरात समृद्धी आणि शांती नांदते असं म्हणतात. या दिवशी घरात स्वच्छता ठेवावी, कारण पितरांना आमंत्रण देताना वातावरण पवित्र असायला हवं. पिंडदान, तर्पण आणि पितृश्राद्ध विधी योग्य पद्धतीने करावे. ब्राह्मण भोजन करून पूर्वजांचे आशीर्वाद मिळवावे. श्राद्ध नेहमी आपल्या भूमीवरच करावे. कधीच दुसऱ्याच्या निवासस्थानी किंवा भूमीवर श्राद्ध करू नये. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान आणि इतर दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. शक्यतो गरजू आणि गरिबांना अन्न आणि पाणी यांचे दान करावे. पितरांच्या तृप्तीसाठी श्राद्धात ब्राह्मणाद्वारे पूजा कर्म करवून घ्यावं. श्राद्ध झाल्यानंतर ब्राह्मणांना दान देऊन त्यांचा सत्कार करावा. ब्राह्मणांचा सत्कार न केल्यास श्राद्ध कर्माचे संपूर्ण फल नष्ट होते. जर पितृदोष असेल तर त्याचे निवारण करण्यासाठी या दिवशी उपाय करावे. मंत्रजप, हवन आणि विशेष पूजा यासाठी चांगले ठरते. सर्वपित्री अमावस्येला मांसाहार, मद्यपान आणि कोणतेही तामसिक पदार्थ ग्रहण करणे टाळावे. श्राद्धात सर्वप्रथम अग्नीला नैवेद्य अर्पित करावा. त्यानंतर हवन केल्यानंतर पितरांच्या निमित्त पिंडदान करावं. या दिवशी गाय, कुत्रा आणि कावळ्यांना अन्न देणं शुभ मानलं जातं. कावळ्याला पूर्वजांचे प्रतिनिधी म्हणून मानले जाते. सर्वपित्रीला शक्यतो वादविवाद, क्रोध आणि कोणतेही वाईट विचार किंवा वर्तन करणे टाळावे. शांत, संयमी, सात्विक वर्तन करावे.
श्राद्ध सहसा सकाळी किंवा दुपारी करावे, कधीही रात्रीचे श्राद्ध करू नये. तसेच संध्याकाळच्या वेळेला देखील श्राद्ध करणं चुकीचं आहे. या नियमांचे पालन केल्याने आपल्याला घरात पूर्वजांच्या कृपेने समृद्धी, शांती आणि सर्व संकटांवर मात करण्याची शक्ती प्राप्त होऊ शकते. तज्ज्ञांकडून असं सांगितलं जातं की धर्मग्रंथात देवपूजेपेक्षा पितृदेवाच्या उपासनेतून लाभ, सुख, समृद्धी, कीर्ती आणि वैभव जास्त मिळते. पितृपक्षात चतुर्दशी तिथी वगळता प्रत्येक दिवशी तर्पण आणि श्राद्धाचा नियम आहे. परंतु अमावस्या श्राद्ध म्हणजे सर्वपित्री अमावस्येला जे श्राद्ध केले जातं ते खूप फलदायी ठरतं. चतुर्दशी तिथीमध्ये अपघात आणि अकाली मृत्यू झालेल्या पितरांसाठी शस्त्र आणि शस्त्रे विहित केली आहे. अशा रीतीने महालयाच्या सणावर पितरांचे श्राद्ध करणाऱ्यांनीही अमावस्येला श्राद्ध केलं तर ते खूप शुभ असतं. ऋषीमुनींनी अमावस्या अधितिथौ श्रद्धा अकरणे नरकम गमनम असे सांगितले आहे. याचा अर्थ असा होतो, ज्यांच्या पूर्वजांनी त्यांना शिक्षित साधन संपत्ती मिळवण्यास योग्य बनवले, त्यांनी कृतज्ञता दाखवली नाही तर ते नरकात जातात. हे देखील स्पष्ट आहे की जो आपल्या पालकांबद्दल कृतज्ञ नाही तो कोणाचाही आभारी असू शकत नाही. अशा व्यक्तीला एक ना एक दिवस एकांतात नरकमय जीवन जगावे लागते. या उलट श्राद्ध करणाऱ्यांसाठी महालयतु फलभूमिती पृथ्वी चंद्रोदय असं म्हटलं आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण अमावस्या तिथीला सर्वपित्री अमावस्या असं म्हणतात. या तिथीला भाद्रपद अमावस्या किंवा पितृमोक्ष अमावस्या असेही म्हणतात. सोळा दिवस चालणाऱ्या पितृपक्षात सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी ज्ञात अज्ञात पितरांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केले जाते. यामुळे पितरांची कृपा संपूर्ण कुटुंबावर राहते आणि सुख समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पितरांना निरोप दिला जातो. या दिवशी अनेक जण पितरांसाठी तर्पण करतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याकडून चुकून झालेल्या चुकांची देवाकडे माफी मागावी आणि असं कोणतंही काम करू नये ज्यामुळे पित्र नाराज होतात. असं म्हणतात की पितरांना निरोप देताना त्यांना प्रसन्न करून पाठवावे, म्हणजे ते जाताना आपल्या वंशजांना खूप आशीर्वाद देऊन जातात. sarvapitri amavasya ही सर्व पितरांना उद्देशून श्राद्ध करण्याची तिथी आहे. महालयासाठी भुरी भोजन घालावे आणि आप्तेष्टांनाही भोजनाचे निमंत्रण द्यावे असे शास्त्रात सांगितले आहे. काही गावात सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या अंतर्मनात ज्यांना स्थान आहे अशा व्यक्तींना सपत्नी घरी बोलवून त्यांचे पूजन करून आपल्या पूर्वजांच्या आवडीचे पदार्थ यथोचित खाऊ घालून यथाशक्ती मानपान दक्षिणा देऊन सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे स्मरण केले जाते. जर कोणाला या दिवशी श्राद्ध करणे शक्य नसेल तर निदान घरात केलेले जेवण केळीच्या पानावर वाहून एक पान गाईला व एक कावळ्यासाठी ठेवलं तरीही चालतं.
श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सर्व पित्रांमध्ये सर्वोच्च असलेला आर्यमा मीच आहे असं म्हटलं आहे. त्यामुळे आर्यमा यांचे स्मरण करून सर्वपित्री अमावस्येला केलेले श्राद्ध कार्य अत्यंत शुभ मानलं जातं. श्राद्ध हे पितृत्रयी म्हणजे पिता, पितामह, प्रपितामह, मातृत्रयी म्हणजेच माता, पितामही, प्रपितामही, सापत्न माता, मातामह, मातृपितामही, पत्नी, पुत्र, कन्या, पितृत्व, मातुल, बंधू, आत्या, मावशी, बहीण, पितृव्य पुत्र, जावई, बहिणीचा मुलगा, सासरा, सासू, आचार्य, उपाध्याय, गुरु, मित्र, शिष्य या सर्वांच्या उद्देशाने करायचे असते. तुम्हाला जर तुमच्या कोणत्या पूर्वजांची नेमकी तिथी माहिती नसेल तर तुम्ही त्यांचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्येला करू शकता. आणि श्राद्धविधीविषयी तुम्हाला काहीही शंका असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून विचारू शकता. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.